आगामी पुढचा जो पिरियड आहे, पुढचा जो काही काळ आहे, नोकऱ्या संपलेले आहेत, अन्याय अत्याचार वाढत आहेत आणि म्हणून पुन्हा आता पॅन्थरची गरज आहे भविष्य काळामध्ये, त्याची पेरणी करण्याचं काम, अर्थात त्या कामासाठी आम्ही लायक असूनच, परंतु त्या जी खडकाळ भूमी तयार झालेली आहे त्या त्याला त्याच्यावर आम्ही जी पेरण्याचा प्रयत्न करत आहोत, निश्चितपणाने अधिक चांगली या दलित पॅन्थरमध्ये पुढे लोक येतील आणि चळवळ पुन्हा जोरवानी पुढे जाईल असा आशावाद आम्ही या ठिकाणी घेऊन जगत आहोत. तेव्हा या प्रसंगाच्या निमित्तानं ही चळवळ पुन्हा गतिमान होईल आणि या चळवळीला फत्तेसिंह राजे भोसले म्हणजे शिवाजी महाराजांचे सतरावे वंशज दस्तूर खुद्द हे या चळवळीचे सर्वेसर्वा आज आहेत, शिवाजी महाराजांचे वंशज. आणि निश्चितपणे ती चळवळ जी आहे ती पुढच्या काळामध्ये आपल्याला प्रोटेक्ट करण्याचं काम करेल असा आशावाद आम्हाला या ठिकाणी वाटतोय. या निमित्ताने गायकांनी जे काही आपल्याला प्रबोधन केलेलं आहे त्याच्यातला जो काही टोन आहे तो आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण आज मी सगळीकडे म्हणतोय आणि नेहमी म्हणतोय की आज ब्राह्मण कमी म्हणजे आर एस एस आणि बी जे पीच्या मध्ये जे काही काम चालू आहे त्या कामाला तोडीस तोड उत्तर देण्याचा प्रयत्न करणारी मुवमेंट म्हणजे फक्त आंबेडकरी मुवमेंट आज आहे जिवंत. अर्थात त्याच्यामध्ये काही मायनस प्लस असू शकतील, परंतु बौद्ध कम्युनिटी ही रस्त्यावर उतरणारी आणि झुंजार कम्युनिटी आहे, तीच लढाऊ कम्युनिटी आज शिल्लक आहे. अशा पद्धतीची चळवळ जी आपल्याला आज मातंग समाजात किंवा ओबीसी समाजात किंवा चर्मकार समाजामध्ये दिसून येत नाही, परंतु थोडीफार चळवळ जी आहे आपल्याला बौद्ध कम्युनिटीमध्येच दिसून येते. त्याच्यामध्ये काही प्रामाणिक लोक जे आहेत ते निष्ठेने चळवळ चालवतात आणि जे काही त्याच्यामध्ये थोडे काही ॲडजस्टमेंट करून गरजेपुरतं इकडं तिकडं करतात. अर्थात ह्या गोष्टी जर सोडल्या तर आज मुवमेंट उभा करण्याचं आणि मुवमेंटला तग धरून ठेवण्याचं काम बौद्ध कम्युनिटी करते आणि म्हणून मी सातत्यानं बौद्ध कम्युनिटीमध्येच वावरण्याचं काम करतोय आणि महाराष्ट्रातल्या मातंग समाजाला चर्मकार ओबीसीना बुद्ध धर्माच्या दिशेनं आम्ही घेऊन जाण्याचं काम करतोय. काम करत असताना अडथळे तर असतातच, पण आम्हाला त्या अडथळ्याचं काहीच वाटत नाही, कारण बौद्ध मुवमेंटसाठी आणि बाबासाहेबांच्या मुवमेंटसाठी लोकांनी नोकऱ्याचा त्याग केलेला आहे. नोकऱ्या सोडून लोक मुवमेंट अनेक केलेले आहेत, तो आमच्या पुढे आदर्श आहे. त्यामुळे.